तर नमस्कार मंडळी, माझं नाव अनंत चाळके, Jhalak Kokanchi या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. तर मित्रांनो, दोन दिवस सुट्टी होती, सो गावाला आलो आहे आणि बघूया आता पाऊस वगैरे नाही आहे, वातावरण तुम्ही बघू शकता. या ठिकाणी सर्वांनी भात वगैरे पेरला आहे आणि खूप सुंदर असं वातावरण आहे. पाऊस वगैरे नाही आहे, पाऊस थोडासा येतो जातो असं आहे. तर आज आम्ही थोडंसं काम करतोय, म्हणजेच की हळद लाव लागवड करतोय. म्हणजे हळद कशी लावायची ती आज मी तुमका आजच्या व्हिडिओमध्ये दाखवतोय. आणि त्याचबरोबर आमच्या घराच्या बाजूक तुम्ही बघा वेगवेगळी झाडं फुलं लावलेली आहेत, एकदम भारी. हय असं ब्रह्मकमळ, ही हेंका बोलतात नंदाचा फुल किंवा अनंताचं झाड असं काहीतरी बोलतात. हे बघा, ह्या ब्रह्मकमळ असा. आणि तुळशीच्याच बाजूक आम्ही हय लावला होती वॉटर लिली, एकदम भारी अशी फुलं येतात एका. आणि हय पांढरी फुलं असत. जास्वंदी पण भारी भारीतली आहेत, पिवळी जास्वंदा, लाल जास्वंदा, गुलाबी असा, वेगवेगळ्या जास्वंदी आहेत. ह्या प्राजक्ताचं झाडा, हकडे एक शोची झाडं आहेत, ह्या चाफ्याचा, अशी वेगवेगळी झाडं लावलेली असा. आणि बाहेर बघू शकतास सुजित आमचा ट्रॅक्टर साफ करता, म्हणजे वॉश करून ठेवता. अजून लावणी बाकी असा. आता तो अजून उखळ झाली आहे, तर या मशीनने मस्तपैकी क्लीन करून ठेवता. आणि आई ह्या साईडला गेली आहे, तर या साईडला वरच्या साईडला आम्ही वेगवेगळी ढाकं घातलेली आहेत, म्हणजे अळी घातलेली आहेत. अळ्यांतर वेगवेगळी बिया घातल्या आहेत, पडवळ, कारली वगैरे असे सगळे वेल आहेत तवशाचे वगैरे. हे बघा, अशा प्रकारे अळी घातली जातात. आणि या आंब्याचा कलम असा, हे गणपती बाप्पांका आवडणारी शमी, शमीची पानं असत. आणि हे जाम, जामचं झाड असा, पुढच्या वर्षी जाम आपल्याक नक्कीच भेटतील. आणि ह्यो असा आमच्या घराच्या बाजूचो परिसर अजून. आणि इकडे आईने जी हळद होती, हळद ठेवलेली त्यांना कोंब येण्यासाठी. तर मी तुम्हाला दाखवतो कसे कोंब आलेत. हे बघा, मम्मी काढते. हे बघा, अशा ह्या ज्या हळदीच्या मुंडळ्या असतात त्या अशा मातीमध्ये ठेवलेल्या त्यांना कोंब येण्यासाठी. तर आता हे खूपच आत गेलेले आहेत आणि ह्या प्रत्येक मुंडळीला कोंब खूप चांगले चांगले आले आहेत, म्हणजे जास्तीत जास्त कोंब आलेले आहेत. इथे खड्डा होता, खड्ड्यामध्ये ठेवलेले. हे बघा, साधारण दोन गमेला हळदीचे कोंब झालेले. ते आता घेऊन आपल्याला जायचं आहे उगवत, आणि उगवत घेऊन जाऊन आपल्याला लावायचे. ते कशा प्रकारे लावले जातात ते मी तुम्हाला दाखवतो आजच्या व्हिडिओमध्ये.
मळ्यावर
तर आम्ही आता हिला उ-, उगवत, उगवत म्हणजे सूर्याची उगवती बाजू म्हणून एका उगवत म्हणताव.
नाटको काय
हे करांदे लावलंस ना गे, खडे लावची हळद, हळद केच्यात लावच्या, खय ह्या गमेल कसं उतरू
कणग्यो लावला त्या आहे त्या चरी हा ते आंबे रानूचो रवलो
हळदीवाले धर
आणि पाल्याची भाजी पेरली ती.
खडे.
माझं तो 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 अरे हा हात निसाटतो सगळा इदवा झाला.
तर मंडळी तर मंडळी आता फायनली आपण शेतात इलाव आणि या ठिकाणी ही जी चर मारलेली आहे ह्याच्यात आपल्या आता लावूची आहे ती हळद आणि ही आवशीन भाजी पेरल्या ना, पाल्याची भाजी, एकदम भारी लाल माठ म्हणतात ना, एकदम भारी इली आणि टेस्ट पण भारी लागता. आणि खाली हा हिरो हिरो दिसताना तो आमचो तरवो असा, साधारण एकवीस तारखेक पेरल्यानी जो झाले असतील एक पंधरा दिवस झाले आहेत. अजून वीस ते पंचवीस दिवसात तरवो प्रॉपर येता काढूक. पुढच्या शनिवार रविवार पुन्हा येऊन आमका काढूचो आहे. बघा जास्त नाही पेरूक, तीन किलो पेरलेला आईचं. तर मंडळी या ठिकाणी असं खंदून आपल्याला हळद लावायची आहे आणि याच्यामध्ये आईने खत आणलं आहे. खतामध्ये ही रका ना, रकाने येतं खायचं खत,
हम्म या युरिया खत थोडासा घातलंय युरिया.
हे उकरड, उकरड म्हणजे शान असा, सगळं मिक्स करून आपल्याक हळद लावूची आहे.
हम्म.
तर मंडळी आता मस्तपैकी खंदान झाला आणि आई अशा प्रकारे जे आपण खत बनवलेलं हे बघा ते आता टाकते आणि थोडंसं खणून घेतलं. आणि हे जे आहे ना ही करलं आहेत, म्हणजे जे की आपण तांदूळ असतं, तांदळावरती एक शेल असतं म्हणजे कवर असतं भात, भाताच्या वरची करला म्हणतात ते का, तर करला टाकला कारण माती भुसभुशीत होऊ गई ना त्याच्यासाठी. आणि यासाठी बघू शकता आईन एक एक मुंडळे सगळे ठेवले ना ते आपल्या आता रुपूचत. हे किती पुढच्या वर्षात घेतली.
हा आता ती चारा हे का खाण्याची काय.
तर मंडळी आता वाजले साधारण सात आणि आमची हळद लावता लावता सांजावला. आणि बघू शकता फायनली आपली हळदीची जी काही रोपं होती ती लावून लावून झाली. साधारण एक दोन तीन चार चार लाईनी लावला. मम्मी अजून लावता थोडीशी रवली होती. तर मंडळी आजच्या व्हिडिओत बघितलं आपण हळद कशी लावायची. हळद साधारण आता पावसात लावली जाते आणि त्याच्यानंतर एक सात ते आठ महिन्यानंतर ती काढली जाते. काढली आलं जसं असतं त्या त्याप्रमाणे ती हळद धरते, त्याला कापायची आणि मग सुकवायची आणि नंतर तिला मशीनला लावायची. म्हणजेच आपण मिरच्या वगैरे मसाला वगैरे कसा कुटतो तशा प्रकारे ती कुटायची, मग आपल्याला नॅचरल हळद भेटते. तर आजची व्हिडिओ तुमका कशी वाटली ती मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, स्वयं राहा. बाय बाय मित्रांनो, टेक केअर.